नमस्कार पुणेकरांनो, मी तुमच्या माध्यमातून आज या ठिकाणी राज्याचे कॅबिनेट मंत्री चंद्रकांत दादा यांना प्रश्न विचारतोय, एक राष्ट्रवादी पक्षाचा कार्यकर्ता म्हणून, एक पुणेकर म्हणून, की बाबा तुम्ही पुणेकरांच्या सुखामध्ये मीठ का कालवताय? काल आमचे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी पक्षाचा एक जाहीरनामा केला. त्याच्यामध्ये पुणे आणि पिंपरी चिंचवड या दोन्ही शहरांसाठी त्या ठिकाणी मेट्रो सेवा आणि बस सेवा मोफत देण्याचा निर्णय घेतला. निश्चितपणे त्यांच्या या निर्णयाचं स्वागत संपूर्ण पुणेकरांनी केलेलं आहे. राहिलं तो आर्थिक गणित कसं मांडायचं, तर दादांनी त्या ठिकाणी आर्थिक गणित पण सविस्तर सांगले सांगितलेलं आहे. तरी पण मी सांगतो की पुणे महानगरपालिकेच्या वतीने वार्षिक तरतूद तीनशे कोटी रुपये आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने वार्षिक तरतूद दोनशे कोटी रुपये. आता त्याचं गणित कसं घालायचं त्यासाठी या राज्याचे ज्यांनी अनेक वर्ष त्या ठिकाणी अर्थ खातं सांभाळलंय त्यांना दुसरं कोणी सांगण्याची गरज नाही असं मला वाटतं. जेव्हा एखादी योजना सर्वसामान्यांचा प्रवास सुसह्य करण्यासाठी येते तेव्हा त्यात खोडा घालणे म्हणजे थेट नागरिकांच्या खिशाला आणि वेळेला कात्री लावण्यासारखं आहे. पुण्याच्या I T park पासून ते पुणे शहरातील या पेठांमध्ये नोकरदार वर्गाला मेट्रो आणि बसची सुविधा हवी आहे. राजकीय चढाओढीत जर ही सुविधा अडकली तर सामान्य माणूस म्हणणारच, आमचं सुख चंद्रकांत दादा तुम्हाला पाहवत नाही का? खरं तर या सुविधेमुळे निश्चितपणे पुणे शहर असेल, पिंपरी चिंचवड शहर असेल, यातील प्रदूषणाचा प्रमाण त्या ठिकाणी निश्चितपणे कमी होणार आहे, पर्यावरण राखलं जाणार आहे. त्या ठिकाणी जास्तीचे जास्ती लोक त्या ठिकाणी मेट्रोचा प्रवास केल्यामुळे खऱ्या अर्थाने पुणे आणि पिंपरी चिंचवड या दोन्ही शहराची वाहतूक कोंडीची समस्या बऱ्याच प्रमाणात कमी होणार आहे. पण नाही, चंद्रकांत दादांना स्वतःही काय करत नाही, कधी स्वतःही काय केलं नाही आणि जर कोण करतंय तर त्यांनाही करून द्यायचं नाही, तर ही भूमिका योग्य नाहीये आणि हा सर्वसामान्य पुणेकरावरचा अन्याय आहे. आणि ही योजना जर अजितदादांनी त्या ठिकाणी जाहीर केली असेल तर मला शंभर टक्के विश्वास आहे की अजितदादा ही योजना निश्चितपणे पुणेकरांसाठी पुढे नेतील. धन्यवाद. जय हिंद, जय राष्ट्रवादी.